सायकलची चावी नाही दिला आम्ही. पाहिजे ना.
केवढ्याची आहे रे भेळ? केवढ्याची आहे?
5, 10.
5, 5 की 10? 5ची आहे आणि 10ची आहे. तुमचं काय आहे?
समोसे.
हां, समोसे. केवढ्याचा एक समोसा? 5चा आहे. तुझं काय आहे?
इडली डोसा 5 रुपये.
इडली डोसा?
5 रुपये.
इडली आणि डोसा 5 रुपये फक्त. तुमचं काय सर? पाणीपुरी. रुपये 4 आहेत का? हे दुकानदार कुठे गेले? हे दुकानदार कुठे गेले?
दुकानदार दुकान सोडून पाहिजे कोण आहे?
तुमचं काय आहे?
पाणीपुरी आणि
दाखवा
हे आले दुकानदार आले.
देवांशू, काय पाणीपुरी 10 रुपयाची किती येतात रे?
10 रुपयाची.
10 रुपये 10?
नाही रे.
घाटा करतं काय? भेळ आहे काय?
उसळ.
उसळ कशाची? चण्याची उसळ आहे काय? इडली कोणाची आहे? नागपूरची आहे काय?
नक्षू, नक्षू.
नक्षू कुठं गेला रे? नंदिनी अस्वार 5 रुपये नग. काय आहे नंदिनी, 5 रुपये नग? फराळी चिप्स आणले काय? हा. दोघी मिळून आहे काय?